तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेच्या नोव्हेंबर हप्त्यासंदर्भात आजच्या घडीची आणि आताच्या घडीची एक मोठी अपडेट आलेली आहे. लाडक्या ताईंनो, नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी कोण महिला पात्र असणार आहे आणि कोण महिला अपात्र आणि नोव्हेंबरचा हप्ता तुमच्या खात्यावर कधी जमा होईल, किती जमा होईल या संदर्भात समोर व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे माहिती पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. तर चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी Bhausaheb Ghode, स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर लाडक्या ताई, 9 नोव्हेंबरच्या हप्त्यासंदर्भात एक जबरदस्त अपडेट आपल्याकडे आलेली आहे. लाडक्या ताई, 9 नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी आता 1 कोटी महिला, जवळपास 1 कोटी महिला अपात्र होणार असल्याची माहिती समोर येत आहे. याचं कारण नेमकं असं आहे लाडक्या ताईंनो, कालच राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे की 2 कोटी 35 लाख महिलांपैकी 1 कोटी 35 लाख महिलांची केवायसी झालेली आहे आणि 1 कोटी महिलांची केवायसी होणे अजून बाकी आहे. लाडक्या ताईंनो, आजची 17 तारीख आहे, उद्या 18 तारीख. 18 तारीख ही केवायसी करण्याची शेवटची तारीख आहे. त्यानंतर लाडक्या ताईंनो, ज्या महिलांची केवायसी झालेली नसेल अशा महिलांना या योजनेतून आता वगळण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर लाडक्या ताईंनो, संख्या फार मोठी आहे, 1 कोटीपेक्षा जास्त महिला उद्या 18 तारखेला अपात्र होणार आहे. त्याचसोबत लाडक्या ताईंनो, एक अशी माहिती आलेली आहे, केवायसी करण्याची जी तारीख आहे त्या तारखेमध्ये वाढ होणार आहे, पण अजूनपर्यंत त्या संदर्भात कुठेही अधिकृतपणे माहिती आलेली नाही. त्यामुळे होईल तेवढ्या महिलांनी शक्यतोवर आजच्या आज आणि उद्या या 2 दिवसात केवायसी करून घ्यायची आहे, अन्यथा तुम्हाला या योजनेतून आता अपात्र करण्यात येणार आहे. त्यानंतर लाडक्या ताईंनो, आता नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी कोण महिला पात्र असणार आणि नोव्हेंबरचा हप्ता हा किती जमा होणार, कारण अशी माहिती येत होती की 2100 रुपये लाडकी बहीण योजनेच्या मानधनात वाढ मिळणार का, पण लाडक्या ताईंनो, त्या संदर्भात कुठेही माहिती आलेली नसल्याने तुम्हाला फक्त 1500 रुपये हप्ता जमा होईल आणि ते सुद्धा तुमच्या वेळेवर जमा होईल. त्यामुळे तुम्हाला चिंता करण्याची काही गरज नाही. निवडणुकीचा तुमच्या लाडकी बहीण योजनेवर कसलाही फरक पडणार नाही आणि त्यामुळे तुमचा हप्ता लेट सुद्धा होणार नाही. तुम्हाला माहितच आहे, नेहमीप्रमाणे या महिन्याचा हप्ता पुढच्या महिन्यात मिळत असतो, त्यामुळे नोव्हेंबर महिन्याचा तुमचा जो हप्ता आहे तो डिसेंबर महिन्यात मिळण्याची शक्यता आहे. कारण 2 डिसेंबरला निवडणूक आहे, 3 डिसेंबरला मतमोजणी असल्याने आचारसंहिता संपणार आहे आणि 4 ते 5 तारखेच्या दरम्यान एक GR प्रसिद्ध करून तुमच्या खात्यावर 10 तारखेपर्यंत पैसे जमा होणार आहे. तर लाडक्या ताईंनो, आता तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता कधी मिळणार तर 10 तारखेच्या जवळपास तुमच्या खात्यावर हे पैसे मिळण्याची शक्यता वर्तवल्या जात आहे. पण लाडक्या ताईंनो, त्यासाठी तुमची केवायसी ही कंप्लीट असणं गरजेची आहे. ज्या महिलांना दुसऱ्या OTP साठी काही ऑप्शन नसेल त्या महिलांनी पहिली केवायसी करून घ्यायची आहे. त्यानंतर लाडक्या ताईंनो, दुसरं जे OTPचं ऑप्शन आहे त्या जागेवर तुम्हाला काही प्रमाणपत्र अपलोड करण्याची एक अपडेट येणार आहे आणि त्यानंतर तुमची दुसरी केवायसी सुद्धा सक्सेसफुली होणार आहे. त्यामुळे ज्या महिलांनी केवायसीचा पहिला टप्पा पूर्ण केला असेल त्या महिलांना सुद्धा लाभ मिळणार आहे. तर लाडक्या ताईंनो, जवळपास 1 कोटीपेक्षा जास्त महिलांची केवायसी कंप्लीट झालेली आहे, तरी सुद्धा अजून 1 कोटी महिलांची केवायसी होणे शिल्लक असल्या कारणाने उद्या भीती निर्माण झालेली आहे की 1 कोटीपेक्षा जास्त महिला अपात्र होतील का, तर हे सुद्धा पाहण्यासारखं असणार आहे. उद्याच्या उद्या सरकार आपल्याला मुदतवाढी संदर्भात काही नवीन अपडेट देते का हे सुद्धा पाहण्यासारखं असणार आहे. या संदर्भात जशी काही नवीन माहिती येईल सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. त्यामुळे नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर नेहमीसाठी अपडेट राहा. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, पाहत राहा Bhausaheb Ghode महत्त्वपूर्ण माहिती या चॅनलवरचे व्हिडिओ. जय महाराष्ट्र.